दुकान आहे ते कायमस्वरूपी एकदा बंद होणं फार गरजेचं होतं आणि सरकारने ते आता बऱ्यापैकी या सगळ्यामधना एकदाच काय तो प्रीमियम भरा आणि या सगळ्या गोष्टी रेग्युलराईज करून घ्या अशा प्रकारचं बिल आणलेलं आहे. या बिलाचं स्वागत आहे. फक्त याच्यामध्ये 2001पर्यंत आपण जो काय ठरवलेला आहे 0.10%, 0.10 बरोबर आहे. फक्त याच्यामध्ये जी काय याचा जो काय गोंधळ होण्याची शक्यता जी दिसते ती 2001 ते 2024 ह्याच्या दरम्यानचं जे काय कॅल्क्युलेशन आहे ह्या कॅल्क्युलेशनमध्ये सुटसुटीतपणा असणं गरजेचं आहे का? कारण रेडी रेकनरचे रेट्स हे फार विचित्र पद्धतीने बदलले गेलेले आहेत. म्हणजे 2001 ते 2024 पर्यंतचे रेडी रेकनरचे रेट्स जे बदललेले गेलेले आहेत, मला असं वाटतं की याच्यामध्ये आपण काहीतरी एक असा तोडगा काढला पाहिजे. एक तर ॲव्हरेज काढा त्याची 2001 ते 2024 पर्यंतचा, कारण तुम्ही ज्या ज्या वेळेचे जे जे रेडी रेकनरचे रेट्स, आता मुंबईमध्ये रेडी रेकनरचे रेट्स एका गल्लीमध्ये या गल्लीमध्ये रेडी रेकनरचा रेट वेगळा आहे आणि रोड क्रॉस केला तर रेडी रेकनरचा रेट वेगळा आहे. त्याच्यामुळे रेडी रेकनरच्या ह्या गोंधळामध्ये हे जे दुकान तुम्ही एका बाजूने शटर बंद करताय तर पाठच्या बाजूचं शटर उघडणारच आहे ते. म्हणून आमच्याशी म्हणजे माझी अशी सूचना आहे की 2001 ते 2024 हा जो आपण एक टप्पा ठेवला आहे जो सगळ्यात मोठा, आता 2024ला आपण मग काय प्रॉब्लेम नाही आहे, मग तो जो काय रेडी रेकनरचा रेट असेल तो इम्प्लिमेंट होईल. पण 2001 ते 2024च्या मध्ये त्याला कुठे बसवायचंय हे तुमचे अधिकारी ठरवणार आहेत. आणि त्यावेळेचा रेडी रेकनरच्या रेटच्या किती पर्सेंटेज करायचं आपल्याला माहिती आहे की किती गोंधळ करतात ते त्याच्यामध्ये. तर मला असं वाटतं की त्याच्यामध्ये आता तुम्हाला बिलामध्ये जरी बदल नाही झाला तरी रूल्समध्ये तुम्ही जे काय बनवाल त्या रूल्समध्ये तुम्हाला याच्या बाबतीमधला विचार करावा लागेल की याच्यामध्ये तुमचा उद्देश काय की लोकांना त्रास होऊ नये, म्हणून तुम्ही त्याच्यामधलं हे सगळं कमी करून तुम्ही सनद त्याच्यातली काढून टाकताय, कारण सनद घेताना किती त्रास होतो लोकांना सगळ्यांना माहिती आहे. पण ते करताना हा नवीन जो 2001 ते 2024च्या मधला याच्यामध्ये एक सुटसुटीतपणा आणण्यासाठी तुम्हाला कायद्यामध्ये आता काय बदल करता येत नसेल तरी चालेल, पण रूल्समध्ये काहीतरी बदल करून याच्या बाबतीमध्ये एक SOP तयार करावी लागेल, ज्या SOPच्या आधारावरती हा सुटसुटीतपणा लोकांना होईल आणि त्यांना ते वन टाइम जो काय बेनिफिट तुम्ही देणार आहे तो तुम्हाला एकदम सोयीस्कर होईल. आता प्रॉपर्टी टॅक्स आणखीन तुमचा एनए टॅक्स याच्यापैकी एकच कुठला तरी भरायचा आहे.
हा, हेच ना, मग तेच म्हणणं आहे की आता त्यावेळेला जो प्रॉपर्टी टॅक्स ज्या लोकांनी भरलेला आहे, ज्या वेळेला एनए टॅक्स देखील लोकांनी भरलेला आहे, त्याच्यावरती आउटस्टँडिंगच्या केसेस चालू आहेत या सगळ्या मोठ्या, त्याचा देखील उल्लेख तुम्हाला रूलमध्ये करावा लागेल. कारण लोक बरेचशा केसेस आजही पेंडिंग आहेत की दोन्ही टॅक्स भरतायत, एनए पण भरतायत, प्रॉपर्टी टॅक्स पण भरतायत. काही लोकांचं म्हणणं असं आहे आम्हाला एनए लागत नाही, काही लोकांचं म्हणणं असं आहे आम्हाला एनए लागतो. प्रॉपर्टी टॅक्स आणि एनए टॅक्स ही भानगड फार मोठी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ह्या सगळ्या ज्या पेंडिंग केसेस आहेत या जर झिरो करायच्या असतील तर त्याच्या बाबतीतला पण एक निर्णय तुम्हाला करावा लागेल. मला असं वाटतं या बिलामुळे एक लोकांना चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये सोय होईल, परंतु हे करताना नवीन कुठलं दुकान उघडलं जाणार नाही याची काळजी देखील तुम्हाला रूल्समध्ये घ्यावी लागेल. धन्यवाद.